नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. श्रीहरीकोटा इथून इस्रोनं केलं 8 उपग्रहांचं यशस्वी प्रक्षेपण. एकाच वेळी आठही उपग्रह भूस्थिर कक्षेत स्थापन. इस्रोनं रचला इतिहास. इस्रोच्या उपग्रहात मुंबई आयआयटीच्या विद्यार्थ्यांनी बनवलेल्या प्रथम उपग्रहाचाही समावेश. विज्ञान तंत्रज्ञानाचे लाभ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचले तरच खऱ्या अर्थानं बदल घडेल, पंतप्रधान. केंद्रीय ग्रामविकास मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांच्या हस्ते स्वच्छ भारत सप्ताह प्रसार अभियानाचा शुभारंभ. गडचिरोली जिल्हा परिषद शाळांमधल्या शिक्षक बोगस बदली प्रकरणातल्या आरोपींना 10 दिवसांची पोलीस कोठडी. आणि 500व्या क्रिकेट कसोटीत न्यूझीलंडचा 197 धावांनी पराभव करत भारताचा शानदार विजय, क्रमवारीतही अव्वल स्थानी. आणि आता सविस्तर वृत्त. श्रीहरीकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोकडून आज 8 उपग्रहांचं यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलं. PSLV C-35 यानातून समुद्र आणि हवामान अभ्यास संबंधित 377 किलो वजनी स्कॅट सॅट-1 यासह इतर 7 उपग्रह अवकाशात झेपावले. यात अमेरिका, कॅनडा आणि अल्जेरिया यासह 5 देशांच्या उपग्रहांचाही समावेश आहे. हे आठही उपग्रह वेगवेगळ्या 2 कक्षांमध्ये एकाच वेळी स्थापित करत इस्रोनं इतिहास घडवला आहे. या 8 उपग्रहात मुंबई आयआयटीच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या प्रथम या उपग्रहाचाही समावेश आहे. विद्युत परमाणू मोजण्यासाठी प्रथम उपग्रहाची मदत होणार असून इस्रोच्या विद्यार्थ्यांसाठीच्या उपग्रह मालिकेतला हा 7वा उपग्रह आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या यशस्वी प्रक्षेपणाबद्दल वैज्ञानिकांचं कौतुक केलं आहे. ब्रिक्स देशांच्या पहिल्या युवक वैज्ञानिक संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. आजपासून येत्या 30 सप्टेंबरपर्यंत बंगळुरू इथं हे संमेलन होत आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोचे माजी अध्यक्ष कस्तुरी रंगन या कार्यक्रमाचं उद्घाटन करतील. या संमेलनात ब्रिक्स देशांमधील सामाजिक आव्हानं आणि समस्यांवर उपाय शोधण्याच्या दृष्टीनं चर्चा होणार आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाशिवाय देशाचा विकास शक्य नाही असं सांगत या दोन्ही गोष्टी तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचल्या तरच त्याचे परिणाम दिसून बदल घडेल असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं.
CSIR अर्थात विज्ञान आणि औद्योगिक संशोधन परिषदेच्या आज अमृत महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमात पंतप्रधान बोलत होते. देश 60% अधिक विकासदरानं प्रगती करत आहे. देशाच्या या प्रगतीत विज्ञान आणि औद्योगिक संशोधन परिषदेसारख्या संस्थांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. त्यामुळे वर्तमान आव्हानांचा सामना करण्याबरोबरच भविष्यासाठी रोडमॅप तयार करावा, असं आवाहन नरेंद्र मोदींनी या परिषदेला केलं. संशोधनाची ही प्रक्रिया निरंतर चालणारी असून ती अनेक गोष्टींना कलाटणी देणारी ठरते. त्यामुळे संशोधनासोबतच उद्योग, सेवा पुरवठादार, स्वयंसेवी संस्था आणि ग्राहक या सर्व घटकांमध्ये समतोल साधण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. देशातल्या आजच्या तरुण वर्गाकडे मोठ्या प्रमाणात गुणवत्ता आहे, तो संधीची वाट पाहतोय. विज्ञान आणि औद्योगिक परिषद संस्थेनं प्रयोगशाळेसारख्या सोयीसुविधा मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून दिल्या तर निश्चितच संशोधनासोबतच उद्योजक निर्माण करण्यासाठी याचा नक्कीच फायदा होईल. त्याचप्रमाणे स्वच्छता अभियानालाही संशोधनाची जोड मिळाली तर नवे उद्योजक निर्माण होऊ शकतील, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. कमी जमिनीत पाणी वाचवण्याच्या दृष्टीनं पर ड्रॉप मोर क्रॉप या संकल्पनेवर केंद्र सरकार लक्ष केंद्रित करत असल्याचं ते म्हणाले.
और इसलिए पानी और जमीन दोनों को ध्यान में रखते हुए पर ड्रॉप मोर क्रॉप हो, साथ साथ an inch of land and a bunch of crop. ये inch of land and bunch of crop, ये जब तक हम मिशन लेकर के नहीं चलेंगे तो हम पानी के उपयोग का भी महात्म्य नहीं समझेंगे, जमीन के उपयोग का भी महात्म्य नहीं समझेंगे।
कार्यक्रमादरम्यान पंतप्रधानांनी विविध राज्यातल्या शेतकऱ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला. शेतकऱ्यांनी केलेल्या नवनवीन संशोधनाविषयी मोदी यांनी यावेळी माहिती घेतली. CSIRनं विकसित केलेल्या 7 नवीन संकरित वाणांच्या रोपांचं राष्ट्रार्पण मोदी यांच्या हस्ते झालं. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉ. हर्षवर्धन यांनी यावेळी संस्थेच्या कार्याचा गौरव केला. शेतकऱ्यांनी दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल त्यांनी संस्थेचं कौतुक केलं. भारत पाकिस्तान दरम्यान सिंधू नदीच्या पाणी वाटपाबाबत झालेल्या कराराचा आढावा घेण्यासाठी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय बैठक झाली. उरी हल्ल्यानंतर दोन्ही देशांदरम्यान तणाव वाढला असून त्या पार्श्वभूमीवर ही बैठक झाली. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, परराष्ट्र सचिव एस जयशंकर आणि केंद्रीय जलसंपदा विभागाचे सचिव यांच्यासह पंतप्रधान कार्यालयातले अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. दहशतवादी कारवायांना सातत्यानं प्रोत्साहन देणाऱ्या पाकिस्तानवर दबाव वाढावा म्हणून हा करार रद्द करण्याची मागणी भारतात जोर धरत आहे. त्या पार्श्वभूमीवर आजच्या बैठकीत चर्चा झाली.
या चर्चेचा तपशील कळू शकलेला नाही. 1960 साली पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे राष्ट्रपती अयूब खान यांच्यात हा करार झाला होता. या करारानुसार बियास, रावी, सतलज, सिंधू, चिनाब आणि झेलम या नद्यांचं पाणीवाटप निश्चित करण्यात आलं आहे. दरम्यान काश्मीर मुद्द्यावर पाकिस्तानला पाठिंबा देणार नाही याचा पुनरुच्चार आज चीननं केला. हा भारत पाकिस्तानमधला प्रश्न असून तो उभयपक्षीच सोडवला जावा अशी स्पष्ट भूमिका चीननं घेतली आहे. केंद्रीय ग्रामविकास मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांनी आज नवी दिल्लीत स्वच्छ भारत सप्ताहाच्या प्रसारमाध्यम अभियानाची सुरुवात केली. या अभियानाअंतर्गत येत्या आठवड्याभरात देशातल्या ग्रामीण भागात स्वच्छतेविषयी जनजागृती मोहीम राबवली जाईल, त्यासाठी प्रसारमाध्यमांनी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत आतापर्यंत देशातले 23 जिल्हे पूर्णतः हगणदारीमुक्त करण्यात आले असल्याचं त्यांनी सांगितलं. आतापर्यंत 85,000 गावांमधल्या प्रत्येक घरात शौचालय बांधण्याचं काम पूर्ण झालं असून 2022 पर्यंत देशभरातल्या प्रत्येक घरात शौचालय बांधण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे, असंही तोमर यांनी यावेळी सांगितलं. कोपर्डी घटनेचा निषेध आणि मराठा समाजाला आरक्षण या प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांसाठी बुलडाणा आणि नंदुरबार इथं आज मराठा मूक क्रांती मोर्चा काढण्यात आला. बुलडाणा शहरात जयस्तंभ चौकात या मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. या मोर्चात लाखो नागरिक सहभागी झाले होते. मोर्चातल्या 11 मुलींनी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं. त्यानंतर उरी इथल्या शहीद जवानांना आणि आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. नंदुरबार इथल्या मोर्चात मोठ्या संख्येनं ग्रामीण भागातल्या महिला सहभागी झाल्या आहेत. कोपर्डी घटनेतल्या दोषींना फाशीची शिक्षा द्या, मराठा समाजाला आरक्षण, दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्याचा गैरवापर टाळण्यासाठी त्यात बदल करा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करा अशा या मोर्चेकऱ्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. गडचिरोली स्थानिक जिल्हा परिषदेअंतर्गत झालेल्या शिक्षकांच्या बोगस बदली प्रकरणातल्या दोघांना न्यायालयानं 10 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली. रुपेश शेडमाके या कनिष्ठ लिपिकाला गेल्या महिन्यात 23 तारखेला अटक करण्यात आली होती. 2 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवल्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आणि याच महिन्यात न्यायालयानं त्याची जामिनावर सुटकाही केली. या प्रकरणी शिक्षण विभागातल्या विजेंद्र सिंग आणि नचिकेत शिवणकर या लिपिकांचाही हात असल्याची माहिती त्यानं पोलिसांना दिल्यानंतर या दोघांना अटक करण्यात आली. काल त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं. या प्रकरणी आणखीही काही लोकांना अटक होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नेत्रदान आणि रक्तदानाबरोबरच आज अवयवदानाची मोठी गरज आहे. मान्यवर व्यक्तींनी अवयवदानाच्या चळवळीत सहभागी होऊन जनजागृती करावी असं आवाहन भारती विद्यापीठाच्या अधिव्याख्यात्या डॉ. अनिता पाटील यांनी कोल्हापुरात केलं. मानवी अवयवदान मोहिमेच्या एका कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
दरवर्षी विजयादशमीला होणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संचलन आणि कवायतींची रंगीत तालीम नागपूरच्या रेशीमबाग मैदानावर पार पडली. यावेळी विजयादशमीच्या उत्सवात केल्या जाणाऱ्या कवायतींचा सराव करण्यात आला. यावेळी सरावासाठी आलेल्या स्वयंसेवकांनी पूर्वीच्या खाकी हाफ पॅन्टऐवजी बदललेल्या गणवेशानुसार तपकिरी रंगाची फुल पॅन्ट घालून सराव केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गणवेशात बदल करण्याचा निर्णय झाल्यानंतर संघ स्वयंसेवक पहिल्यांदाच विजयादशमीच्या सोहळ्यापासून नव्या गणवेशात दिसणार आहेत. बुलडाणा जिल्ह्यात खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीनं परिसरातल्या शेतकरी पाल्यांसाठी मनोबल अभ्यासिका सुरू केली आहे. या उपक्रमात स्पर्धा परीक्षा आणि संगणकाचं विनामूल्य प्रशिक्षणही दिलं जातं. बाजार समितीच्या उत्पन्नातूनच या अभ्यासिकेचा खर्च केला जातो. आर्थिकदृष्ट्या अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांच्या मुलांना या उपक्रमामुळे मोठ्या ग्रंथालयाचाही लाभ मिळत आहे. सध्या सुमारे 650 मुलांना या उपक्रमात सामील करून घेण्यात आलं आहे. मुंबईत मुलुंड इथल्या महाराष्ट्र सेवा संघातर्फे देण्यात येणारा सविता गद्रे पुरस्कार यंदा मालेगाव इथल्या आधार या मतिमंद मुलांच्या शाळेला देण्यात आला. समाज कल्याण विभागाचे प्रादेशिक उपायुक्त यशवंत मोरे आणि पत्रकार माधव शिरवळकर यांच्या हस्ते हा पुरस्कार गोकुळ आणि वैशाली देवरे या दाम्पत्याला देण्यात आला. सामाजिक क्षेत्रात विशेष योगदान देणाऱ्या विविध संस्थांना या पुरस्कारानं गौरवण्यात येतं. गेली काही वर्ष मालेगावसारख्या खेड्यात देवरे दाम्पत्य मतिमंद आणि अपंग मुलांसाठी आधार ही शाळा चालवतं. अत्याधुनिक साधनांनी नाविन्यपूर्ण शिक्षण देऊन स्वावलंबी बनवून रोजगाराच्या संधीसाठी सक्षम बनवण्याचा प्रयत्न ही शाळा करते. त्यासाठी यंदा या शाळेची निवड करण्यात आली. पुरस्काराचं यंदाचं 22वं वर्ष आहे. केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत योजनेअंतर्गत वैयक्तिक शौचालय बांधण्याच्या क्रमवारीत राज्यात अव्वल स्थानी असलेल्या पुणे शहरानं आता देशातही अग्रस्थान पटकावलं आहे. पुणे महानगरपालिकेनं स्वयंसेवी संस्थांच्या आणि बांधकाम व्यावसायिकांच्या सहकार्यानं शहरातील वस्त्यांमध्ये 19,198 वैयक्तिक शौचालयं बांधली आहेत. यावर्षी एप्रिल महिन्यापासून ही योजना राबवण्यात आली होती. अमरावती जिल्ह्यातील महापालिका, जिल्हा परिषद, 11 पंचायत आणि 9 नगर परिषदांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या नवीन मतदारांची नावनोंदणी कार्यक्रम सध्या सुरू आहे. जिल्ह्याची प्रारूप मतदार यादी काल प्रसिद्ध करण्यात आली. जिल्ह्यात यंदा 25,634 नवीन मतदार वाढले आहेत. जिल्ह्यात 8 विधानसभा मतदारसंघ आहेत.
पुण्यात काल झोपडपट्टी सुरक्षा दल आणि जैन महाशक्ती यांच्या वतीनं समाजात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींचा गौरव राष्ट्रीय दहशतवाद विरोधी संस्थेचे अध्यक्ष मनिंदर सिंग बिट्टा आणि सिम्बॉयसिस संस्थेचे अध्यक्ष शांब मुजुमदार यांच्या हस्ते करण्यात आलं. केंद्र सरकारनं जर राज्यघटनेतलं 370 कलम रद्द केलं तर काश्मीरमधल्या परिस्थितीत सुधारणा होईल, असं मत बिट्टा यांनी यावेळी व्यक्त केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या संरक्षण विभागाच्या बाबतीत सकारात्मक भूमिका घेत आहेत, याचा देशाला नक्कीच फायदा होईल, असं ते म्हणाले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 24 जणांना यावेळी सन्मानित करण्यात आलं. लोप पावत चाललेल्या लोककलेला नवसंजीवनी मिळावी तसंच लोककलावंतांना शासनाच्या विविध योजनांची माहिती व्हावी आणि त्यांच्या अडचणी समजावून घेण्यासाठी अकोला इथं लोककलावंत जिल्हा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. लोककलावंत महासंघातर्फे हा मेळावा घेण्यात आला. वाशिम, बुलडाणा, अमरावती आणि अकोला जिल्ह्यातले लोककलावंत या मेळाव्यात सहभागी झाले होते. तीनही सैन्य दलातल्या निवृत्त अधिकारी आणि जवानांना खाजगी कंपनीत नोकरी देण्याकरता पुणे हवाई दलाच्या वतीनं लोहगाव इथल्या शाखेत एकदिवसीय रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. Air vice marshal Amit Dev यांच्या हस्ते या मेळाव्याचं उद्घाटन झालं. पुणे सदर्न कमांडच्या हवाई दलाच्या वतीनं निवृत्त अधिकारी आणि जवानांना खाजगी कंपनीत नोकरीची संधी उपलब्ध करून दिली जाते. त्यानुसार रोजगार मेळाव्यात अधिकारी आणि जवानांची मुलाखत घेतली गेली. यामध्ये 100 जवान आणि अधिकारी यांना विविध कंपन्यांमध्ये नोकरी मिळणार असल्याचं अमित देव यांनी यावेळी सांगितलं. मराठी संगीत क्षेत्रातले गायक तसंच संगीतकार राम फाटक यांची आज पुण्यतिथी. पेशानं शिक्षक असलेले राम फाटक 1956 साली पुणे आकाशवाणी केंद्रात रुजू झाले. गीतरामायणामध्ये त्यांनी काही गाणी गायली. पुढे 1972 साली गीतकार सुधीर मोघे यांच्या सखीमंद झाल्या तारका या गीताला रामभाऊंनी स्वरबद्ध केलं. त्यांनी स्वरबद्ध केलेले अभंगही खूप लोकप्रिय झाले.
सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका, आता तरी येशील का, येशील का सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका.
सुप्रसिद्ध गायक, संगीतकार आणि निर्माता हेमंत कुमार यांची आज पुण्यतिथी. इरादा या चित्रपटासाठी गाणी गात हेमंतदा यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत पार्श्वगायक म्हणून पदार्पण केलं. त्यानंतर आघाडीच्या सर्व संगीतकारांबरोबर त्यांनी काम केलं. मृणाल सेन दिग्दर्शित नील आकाशेर नीचे या चित्रपटाद्वारे त्यांनी चित्रपट निर्मिती क्षेत्रात प्रवेश केला. त्यांच्या गीतांजली प्रोडक्शनची निर्मिती असलेल्या 20 साल बाद, कोहरा, खामोशीसारखे चित्रपट गाण्यांसह लोकप्रिय झाले. हेमंत कुमार यांनी मराठीतही अनेक गाणी गायली. गोमू संगतीनं माझ्या तू येशील का, तसंच मी डोलकर डोलकर दर्याचा राजा ही त्यापैकीच काही गाणी.
जसं कोल्याचं गोल माझ्या काळीजा घोळ, त्यात नाचून झालं माझ्या प्रीतीचा सुटलाय तुफान मारा मारा.
रणग जाऊस भलताच तोरा, गार गुमान साळसुद तोरा. रणग दाऊस भलताच तोरा, गार गुमान साळसुद तोरा. तुझ्या नजरेच्या जादूला अशी मी भुलणार नाही.
गोमू संगतीन माझ्या तू येशील काय, गोमू संगतीन माझ्या तू येशील.
सदाबहार, चिरतरुण आणि हिंदी चित्रपटसृष्टीतले चॉकलेट हिरो म्हणून प्रसिद्ध असलेले ज्येष्ठ अभिनेते देवानंद यांची आज जयंती. देवानंद यांचं मूळ नाव देवदत्त पिशोरीमल आनंद. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते लष्कराच्या सेन्सॉर ऑफिसमध्ये कारकून पदावर रुजू झाले. अल्पावधीतच नोकरी सोडून त्यांनी चित्रपट क्षेत्रात प्रवेश केला. बाजी, कालाबाजार, कालापानी, गाईड, तेरे मेरे सपने, ज्वेल थीफ यासारख्या एकाहून एक सरस अशा चित्रपटातील त्यांच्या सदाबहार अभिनयाचा आनंद लोक आजही घेत आहेत.
दिल पुकारे आरे आरे आरे, दिल पुकारे आरे आरे आरे, अभी ना जा मेरे साथी.
कांची रे कांची रे प्रीत मेरी सांची, रुक जा न जा दिल तोड़ के. हो कांची रे कांची रे प्रीत मेरी सांची, रुक जा न जा दिल तोड़ के. नजराना भेजा किसी ने प्यार का है दीवाना, जो बस तेरे दीदार का. हो नजराना.
आसमां के नीचे हम आज अपने पीछे प्यार का जहां बसा के चले, कदम के निशान बना के चले. ये दिल न होता बेचारा, कदम न होते आवारा, जो खूबसूरत कोई अपना हम सफर होता. ख्वाब हो तुम या कोई हकीकत, कौन हो तुम बतलाओ, ओ देर से कितनी दूर खड़ी हो और करीब आ जाओ. पल भर के लिए कोई हमें प्यार कर ले, झूठा ही सही, दो दिन के लिए कोई इकरार कर ले, दो दिन के लिए कोई इकरार कर ले, झूठा ही सही.
आणि आता क्रीडावृत्त. यंदाच्या राज्यस्तरीय शालेय बास्केटबॉल क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन अमरावती इथं पालकमंत्री प्रवीण पोटे यांच्या हस्ते झालं. विभागीय क्रीडा संकुल आणि शिवाजी विद्यालयात 28 सप्टेंबरपर्यंत या स्पर्धा चालणार आहेत. मुंबई, नागपूर, पुणे, औरंगाबाद, नाशिक, कोल्हापूर, लातूर आणि अमरावती या 8 विभागातले मुलामुलींचे कनिष्ठ वयोगटांमधले 48 संघ स्पर्धेत सहभागी झाले आहेत. यातून राष्ट्रीय स्तरावर क्रीडा स्पर्धेसाठी संघ निवडण्यात येणार आहेत. उद्घाटन समारंभात जिम्नॅस्टिक प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. लहान मोठ्या मॅरेथॉन स्पर्धांमुळेच खेळाडू घडला जातो, त्यासाठी अशा स्पर्धा सतत घेणं आणि त्यात खेळाडूंनी सहभाग घेत स्वतःची क्षमता तपासणं गरजेचं आहे, असं मत ऑलिम्पिक धावपटू ललिता बाबर हिनं व्यक्त केलं. पुण्यात कर्मवीर रयत मॅरेथॉन स्पर्धेचं आज आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी उद्घाटन प्रसंगी ललिता बोलत होते. विधानसभेचे माजी अध्यक्ष आणि आमदार दिलीप वळसे पाटील हेही यावेळी उपस्थित होते. शहराच्या विविध भागातून निघालेल्या मॅरेथॉनचा हडपसर इथं समारोप झाला. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 129व्या जयंतीनिमित्त रयत शिक्षण संस्थेतर्फे आयोजित या मॅरेथॉन स्पर्धेत संस्थेतले विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. बातमी क्रिकेटची. ऐतिहासिक 500व्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं न्यूझीलंडवर 197 धावांनी मात करत शानदार विजय मिळवला. कानपूर इथं झालेल्या या कसोटीत फिरकीपटू आर अश्विन आणि मोहम्मद शमीच्या भेदक गोलंदाजीपुढे न्यूझीलंडच्या संघानं हाराकिरी पत्करली. आजच्या शेवटच्या दिवशी न्यूझीलंडचा डाव 4 बाद 93 धावांवरून पुढे सुरू झाला. 434 धावांचा पाठलाग करत न्यूझीलंडचा डाव सावरण्याचा रुंची आणि सँटनरनं प्रयत्न केला, मात्र त्यांचा हा प्रयत्न अपयशी ठरला. रुंचीच्या 80 तर सँटनरच्या 71 धावा वगळता कोणीही मोठी धावसंख्या उभारू शकला नाही.
या संपूर्ण कसोटीत 10 गडी बाद करणारा आर अश्विन या विजयाचा शिल्पकार ठरला आहे. 3 कसोटीच्या मालिकेत भारतानं 1-0 अशी आघाडी घेतली आहे. त्याचबरोबर या विजयामुळे भारतानं आणि भारतीय संघानं ICC कसोटी क्रिकेट क्रमवारीत अव्वल स्थानी झेप घेतली आहे. आणि आता हवामानाचा अंदाज. येत्या 36 तासात राज्यात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्याच काळात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. श्रीहरीकोटा इथून इस्रोनं केलं 8 उपग्रहांचं यशस्वी प्रक्षेपण. एकाच वेळी 8ही उपग्रह भूस्थिर कक्षेत स्थापन. इस्रोनं रचला इतिहास. इस्रोच्या उपग्रहात मुंबई आयआयटीच्या विद्यार्थ्यांनी बनवलेल्या प्रथम उपग्रहाचाही समावेश. विज्ञान तंत्रज्ञानाचे लाभ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचले तरच खऱ्या अर्थानं बदल घडेल, पंतप्रधान. केंद्रीय ग्रामविकास मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांच्या हस्ते स्वच्छ भारत सप्ताह प्रसार अभियानाचा शुभारंभ. गडचिरोली जिल्हा परिषद शाळांमधल्या शिक्षक बोगस बदली प्रकरणातल्या आरोपींना 10 दिवसांची पोलीस कोठडी. आणि 500व्या क्रिकेट कसोटीत न्यूझीलंडचा 197 धावांनी पराभव करत भारताचा शानदार विजय, क्रमवारीतही अव्वल स्थानी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.